विद्यार्थी मित्र हो, शासनाकडून इयत्ता आठवीतील विद्यार्थ्यांसाठी NMMS ही परीक्षा घेतली जाते. या परीक्षेमध्ये दोन पेपर असतात. एक पेपर असतो मॅट म्हणजेच बुद्धिमापन चाचणी आणि दुसरा असतो सॅट म्हणजे स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट, शालेय क्षमता चाचणी. दोन्ही प्रश्न 90-90 मार्काचे असतात आणि 90 मार्कांसाठी 90 प्रश्न असतात. तर आज आपण सॅट या पेपरबद्दल बघणार आहोत. यामध्ये इतिहास 15 प्रश्न असतात, नागरिकशास्त्र 5 प्रश्न असतात, भूगोल 15 प्रश्न असतात, विज्ञान 35 प्रश्न असतात आणि गणित 20 प्रश्न असतात. असे मिळून 90 प्रश्नांचा हा 90 मार्कासाठीचा पेपर असतो. तर आपण यातील घटक विषय इतिहास हा पाहणार आहोत आणि त्यातील प्रकरण 1 इतिहासाची साधने हे पाहणार आहोत. तर या टॉपिकवर परीक्षेत पडणाऱ्या प्रश्नांची संपूर्ण तयारी विद्यार्थ्यांची होणार आहे. असेच आपण एक एक करून सर्व टॉपिकची तयारी करणार आहोत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये इतिहास या घटक विषयातील इतिहासाची साधने हा टॉपिक पाहणार आहोत. तर मित्र हो, इतिहासाची साधने या टॉपिकवर पडणारे प्रश्न कशा प्रकारचे असतात ते पहा. आता पहिला प्रश्न पहा. इतिहासाच्या साधनांमध्ये टिंबटिंब साधनांचा समावेश होतो. तर इतिहासाच्या साधनांमध्ये कोणत्या कोणत्या साधनांचा समावेश होतो? पर्याय क्रमांक 1 आहे भौतिक व लिखित साधने. तर हे बरोबर आहे, भौतिक आणि लिखित साधनांचा समावेश होतोच. पर्याय 2 आहे दृक व श्राव्य, याचा पण होतोच. पर्याय 3 आहे मौखिक व दृकश्राव्य, याचा पण समावेश होतोच. आणि म्हणून याचं उत्तर आहे वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे. आता दुसरा प्रश्न पहा. दुसरा प्रश्न आहे इतिहासाच्या भौतिक साधनांमध्ये टिंबटिंब साधनांचा समावेश होतो. तर इतिहासाच्या भौतिक साधनांमध्ये वस्तू आणि वास्तू याचा पण समावेश होतो, नाणी व पुतळे याचा पण समावेश होतो, पदके याचा पण समावेश होतो. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे. आता आपण यानंतरचा प्रश्न पाहूया. आता यानंतरचा जो प्रश्न आहे तो पहा. प्रश्न काय आहे? सेल्युलर जेल टिंबटिंब येथे आहे. आता सेल्युलर जेल कोणत्या शहरात आहे किंवा कोणत्या ठिकाणी आहे ते आपल्याला पाहायचे. तर पर्याय क्रमांक आहे निकोबार, पर्याय 2 आहे अंदमान, पर्याय 3 आहे श्रीलंका आणि पर्याय 4 आहे रंगून. तर या प्रश्नाचं उत्तर आहे अंदमान. अंदमान येथे सेल्युलर जेल आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे बरोबर आहे. आता मणिभवन टिंबटिंब या शहरात आहे. तर मणिभवन कोणत्या शहरात आहे? पर्याय क्रमांक 3 म्हणजे मुंबई या शहरात आहे. हा पर्याय बरोबर आहे. मुंबई हे उत्तर या प्रश्नाचं बरोबर आहे. आता सेवाग्राम आश्रम टिंबटिंब येथे आहे. सेवाग्राम आश्रम कुठे आहे? वर्धा, म्हणून पर्याय क्रमांक 1 हा बरोबर आहे. यानंतरचा प्रश्न पहा. आगा खान पॅलेस टिंबटिंब या शहरात आहे. आगा खान पॅलेस कोणत्या शहरात आहे? पर्याय क्रमांक 1 आहे सुरत, नाही आहे. पुण्यामध्ये आगा खान पॅलेस आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न पहा. आपल्याला प्रश्न क्रमांक 7 जो आहे तो पहा. पुतळ्यांवरून आपणास त्या काळातील कोणती माहिती मिळते? तर पुतळ्यांवरून आपणास कोणती माहिती मिळते या प्रश्नाचा पर्याय अगोदर बघा कोणते आहेत ते. आता पर्याय क्रमांक 1 आहे राज्यकर्ते आणि समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती. तर पुतळ्यांवरून आपणास राज्यकर्ते आणि समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींची माहिती मिळते, म्हणून हा पर्याय बरोबर आहे. संबंधित व्यक्तीच्या कार्याची माहिती मिळते, संबंधित कार्याची मिळते, हा पण पर्याय बरोबर आहे. त्या व्यक्तीच्या जीवनपटाविषयी माहिती मिळते, हा पण पर्याय बरोबर आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 हे बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्र हो, आता आपण याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. आधुनिक भारताच्या इतिहासाच्या लिखित साधनांमध्ये खालीलपैकी कोणत्या बाबींचा समावेश होतो? तर आधुनिक भारताच्या इतिहासाच्या लिखित साधनांमध्ये कोणत्या कोणत्या बाबीचा समावेश होतो ते आपल्याला पाहायचं आहे. तर यातला पर्याय क्रमांक 1 आहे पत्रव्यवहार आणि नियतकालिके, तर याचा समावेश होतोच. परदेशी व्यक्तींच्या नोंदी, फॅक्टरी रेकॉर्ड्स, वृत्तपत्रे याचा पण समावेश होतो. पुस्तके, आत्मचरित्रे आणि चरित्रे याचा पण समावेश होतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तरसुद्धा पर्याय क्रमांक 4 हे बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न पहा. वृत्तपत्रांमधून आपणास खालीलपैकी कोणती माहिती मिळते? आता वृत्तपत्र आपण वाचतोच, आपणास काय काय माहिती मिळते तिथून? राजकीय व सामाजिक माहिती मिळते. पर्याय 2 काय? आर्थिक, आर्थिक विषयाची माहिती मिळते, सांस्कृतिक विषयाची माहिती मिळते. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 बरोबर. आता यानंतरचा प्रश्न पहा. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी टिंबटिंब या मासिकातून शतपत्रे लिहिली. आता शतपत्रे लिहिली, त्यांनी जी पत्र लिहिली होती कोणी? विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी, ती निबंधमाला या याच्यातून लिहिली होती. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 निबंधमाला हे बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न पहा. प्रश्न आहे लोकहितवादी यांनी टिंबटिंब या साप्ताहिकातून शतपत्रे लिहिली. तर लोकहितवादींनी कोणत्या साप्ताहिकातून लिहिले आहेत? प्रभाकर. तर या प्रश्नाला गोंधळून जायचं नाही आहे, कारण विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी निबंधमालामधून लिहिलेली आहेत आणि लोकहितवादींनी प्रभाकर या साप्ताहिकातून लिहिलेले आहेत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले आहे? खालीलपैकी कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले आहे? आता डॉक्टर आंबेडकरांनी कोणतं वृत्तपत्र सुरू केलेलं आहे? मूकनायक सुरू केलेलं आहे त्यांनी. ओके. नंतर बहिष्कृत भारत हे पण डॉक्टर आंबेडकरांनी सुरू केलेलं आहे. जनता आणि प्रबुद्ध भारत हे पण सुरू केलेलं आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न 13वा बघू आपण. प्रश्न 13वा काय आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे पाक्षिक टिंबटिंबमध्ये सुरू केलं. म्हणजे त्यांनी हे पाक्षिक कधी सुरू केलं होतं मूकनायक? तर त्यांनी हे 1920मध्ये सुरू केलं होतं. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न पहा. प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत हे पत्र टिंबटिंबमध्ये सुरू केले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत हे पत्र 1927मध्ये सुरू केलं होतं. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणत्या साधनांचा इतिहासाच्या मौखिक साधनांमध्ये समावेश करता येणार नाही? प्रश्न नीट समजून घ्या. आता प्रश्न कसा आहे? खालीलपैकी कोणत्या साधनांचा इतिहासाच्या मौखिक साधनांमध्ये समावेश करता येणार नाही, हे लक्षात घ्या. करता येईल प्रश्न वेगळा असतो आणि करता येणार नाही म्हणजे आपल्याला पर्यायांमधून शोधायचे की कोणत्या साधनांचा लिखित साधनांमध्ये समावेश करता येणार नाही. तर सॉरी, मौखिक साधनांमध्ये समावेश करता येणार. तर मौखिक साधनं कोणती आहेत? लोकगीतं मौखिक आहे, पोवाडे मौखिक आहे, स्मृतिगीते मौखिक आहे, मुलाखतीसुद्धा मौखिक आहे. म्हणजे या साधनांचा समावेश इतिहासाच्या मौखिक साधनांमध्ये होतो. लोककथा, ओव्या, प्रसंगवर्णन याचा पण होतो. आता ध्वनिमुद्रिते, चित्रपट, पत्रव्यवहार, तर याचा मात्र इतिहासाच्या मौखिक साधनांमध्ये समावेश होत नाही. पर्याय क्रमांक 3चा होत नाही. आता पर्याय 4 काय? मेळे, जलसे, कलापथके याचा पण मौखिक साधनांमध्ये समावेश होतो. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आहे? ध्वनिमुद्रिते, चित्रपट आणि पत्रव्यवहार. कारण खालीलपैकी कोणत्या साधनांचा इतिहासाच्या मौखिक साधनांमध्ये समावेश करता येणार नाही? मौखिक साधनांमध्ये समावेश कोणत्या साधनांचा करता येणार नाही हे विचारलेलं आहे. म्हणून ध्वनिमुद्रिते, चित्रपट आणि पत्रव्यवहार याचा समावेश करता येणार नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आता आपण यानंतरचा प्रश्न पाहूयात.
खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? आता आपल्याला ह्यातलं कोणतं विधान सत्य आहे ते पाहायचं आहे. तर पर्याय क्रमांक 1 आहे, स्फूर्तिगीतांमधून आपणास स्वातंत्र्यपूर्व काळातील परिस्थितीची माहिती मिळते. हे बरोबर आहे. स्फूर्तिगीतांमधून आपणास स्वातंत्र्यपूर्व काळातील बरीचशी माहिती मिळते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हा बरोबर आहे. दुसरा पर्याय आहे, पोवाड्यांमधून ऐतिहासिक घटनेविषयी माहिती मिळते. हे तर आपल्याला माहीतच आहे की आपण शिवाजी महाराजांचा पोवाडा ऐकलेला आहे, तानाजी मालुसरेंचा ऐकलेला आहे, अनेक थोरांचे इतिहासातील थोर व्यक्तींचे पोवाडे ऐकलेले आहेत, म्हणून आपल्याला पोवाड्यांमधून ऐतिहासिक घटनेविषयी माहिती मिळते. हा पण पर्याय बरोबर आहे. आता यानंतरचा पर्याय आहे, छायाचित्रांमधून आपणास दृश्य स्वरूपात माहिती मिळते. हा पण पर्याय बरोबर आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. आता यानंतरचा प्रश्न पहा, लोकांमध्ये प्रेरणा चैतन्य निर्माण करण्यासाठी टिंबटिंबचा उपयोग करण्यात येत असे. आता लोकांमध्ये चैतन्य आणि प्रेरणा निर्माण करण्यासाठी कशाचा उपयोग केला केला जात होतो? तर पोवाड्यांचा. म्हणून पर्याय क्रमांक 1 उत्तर बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न पहा. प्रश्न आहे, संयुक्त महाराष्ट्राचा लढा यासारख्या घटनांवर आधारित टिंबटिंबची रचना केलेली आहे. आता संयुक्त महाराष्ट्राचा लढा यासारख्या घटनांवर आधारित कशा कशाची रचना केलेली आहे? तर यामध्ये याची पण रचना केलेली आहे. आता छायाचित्राची केलेली आहे का, जलसांची केलेली आहे का, तर मुलाखतीची पण केलेली आहे, छायाचित्रांची पण केलेली आहे, जलशांची केलेली आहे आणि पोवाड्यांची केलेली आहे. म्हणून पर्याय क्रमांक हे बरोबर, याच्यामध्ये पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे. पोवाड्यांची रचना केलेली आहे घटनांमध्ये. आता जलसे काही ठिकाणी झालेले आहेत, उल्लेख आलेला आहे, पण पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आपल्या बरोबर करायचं आहे. संयुक्त महाराष्ट्राचा लढा यासारख्या घटनावर आधारित टिंबटिंबची रचना केलेली आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कारण छायाचित्रामधूनही आपल्याला संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याबद्दल छायाचित्र आहेत, पण असा जर प्रश्न पडला तर याचं उत्तर पोवाड्यांची हे लिहायचं आहे. आता यानंतरचा प्रश्न पहा, ध्वनिमुद्रिते किंवा रेकॉर्ड्स ही इतिहासाची स्वरूपाची साधने आहेत. ध्वनिमुद्रिते ही इतिहासाच्या रेकॉर्ड्स ही इतिहासाची कोणत्या स्वरूपाची साधने आहेत? ध्वनिमुद्रित. आता ध्वनिमुद्रित कोणत्या स्वरूपाची साधने आहेत? श्राव्य साधने आहेत. फक्त ऐकतो आपण त्याला ना, ऐकतो म्हणून त्याला काय म्हणायचं? ध्वनिमुद्रित. म्हणजे रेकॉर्ड केलेलं असतं ते फक्त आपण ऐकतो, म्हणून ध्वनिमुद्रित ही कोणत्या स्वरूपाची साधनं आहेत? तर श्राव्य स्वरूपाची साधनं आहेत. पर्याय क्रमांक 2 उत्तर बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न आहे यानंतरचा, टिंबटिंब हा आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार मानला जातो. आता आधुनिक तंत्रज्ञानाचा आगळा आविष्कार कोणता मानला जातो? आता आधुनिक तंत्रज्ञान हे तुम्हाला ठाऊक आहे, तर त्याचा आगळा आविष्कार आहे, आधुनिक तंत्रज्ञानाचा आगळा आविष्कार आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजे चित्रपट हा आधुनिक तंत्रज्ञानाचा आगळा आविष्कार मानला जातो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे चित्रपट. भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ कोणी रोवली? तर भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवलेली आहे. आता इथं काय केलेलं आहे? भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ कोणी रोवली? पर्याय क्रमांक 1 आहे दादासाहेब फाळके, पर्याय क्रमांक 2 आहे व्ही शांताराम, पर्याय क्रमांक 3 आहे राज कपूर आणि 4 आहे भालजी पेंढारकर. तर याचं उत्तर आहे दादासाहेब फाळके यांनी भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवलेली आहे. आता यानंतरचा प्रश्न पहा, दादासाहेब फाळके यांनी टिंबटिंबमध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. तर याचं उत्तर आहे 1913. 1913मध्ये त्यांनी याची मुहूर्तमेढ रोवलेली आहे. यानंतरचा प्रश्न पहा, इतिहासाच्या साधनांमधील टिंबटिंब साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. आता इतिहासाच्या साधनामधले आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित साधनं कुठले आहेत? दृक आणि श्राव्य हे आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. दृकश्राव्य म्हणजे दूरदर्शन, टेलिव्हिजन, कारण ज्याला आपण पाहतो आणि ऐकतो, जे दिसतं पण आणि आपण ऐकतो पण, त्याला दृकश्राव्य मानायचं. आता लिखित साधने हे फक्त आपण वाचतो, मौखिक साधने हे फक्त ऐकतो, आणि भौतिक तर याच्यामध्ये येतच नाही. तर दृकश्राव्य साधनं हे आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत, म्हणून याचं उत्तर आहे दृकश्राव्य साधने हे उत्तर बरोबर आहे. आता हा प्रश्न पहा, स्वातंत्र्यपूर्व काळात टिंबटिंब ही लोकजागृतीची महत्त्वपूर्ण साधनं होती. म्हणजे भारत स्वतंत्र होण्यापूर्वी भारतामध्ये लोकजागृतीचं कार्य कोणती साधनं करत होती? चित्रपट हे नव्हतंच, ध्वनिमुद्रिते हा पण पर्याय नाही, तर वृत्तपत्रे हा पर्याय बरोबर आहे. तर वृत्तपत्रे हे लोकजागृतीचं कार्य मोठ्या प्रमाणात करत होती. मग त्यामध्ये केसरी आहे, मराठा आहे, ज्ञानप्रकाश आहे, इंदुप्रकाश आहे, असे अनेक वृत्तपत्रे, बंगाली गॅजेट आहे. ही वृत्तपत्रांनी महत्त्वाची कामगिरी बजावलेली आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर वृत्तपत्र हे बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न पहा, सामान्य जनतेचे प्रबोधन व संघटन करण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी टिंबटिंब या पत्रातून लिखाण केले. तर सामान्य जनतेचं प्रबोधन आणि संघटन करण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी बहिष्कृत भारत याच्यामधून लिखाण केलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न पहा. वर्धा येथील सेवाग्राम आश्रमास भेट दिल्यानंतर टिंबटिंब यांच्याविषयी माहिती मिळते. तो वर्धा येथील सेवाग्राम आश्रमास भेट दिल्यानंतर कोणाची माहिती मिळते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे विनोबा भावे हे नाही आहे, पंडित जवाहरलाल नेहरू नाही आहे, तर वर्धा येथील सेवाग्राम आश्रमास भेट दिल्यानंतर महात्मा गांधी यांची माहिती मिळते, म्हणून पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न पहा. सेल्युलर जेलला भेट दिल्यानंतर टिंबटिंब यांच्या क्रांतिकार्याविषयी माहिती मिळते. सेल्युलर जेल कुठं आहे? अंदमानमध्ये आहे. अंदमान बेटावर हा जेल आहे. तर अंदमान बेटावर विदा सावरकरांना कैद करून ठेवलं होतं इंग्रजांनी, म्हणून आपल्याला या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं असेल तर सेल्युलर जेलला भेट दिल्यानंतर टिंबटिंब यांच्या क्रांतिकार्याविषयी माहिती मिळते. तर उत्तर आहे विदा सावरकर. विदा सावरकर यांच्या क्रांतिकार्याची आपल्याला तिथं माहिती मिळते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हा बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न पहा. मुंबईतील मणिभवनला भेट दिल्यानंतर टिंबटिंब इतिहासाविषयी माहिती मिळते. आता मुंबईतल्या मणिभवनला भेट दिल्यानंतर आपल्याला माहिती कशाची मिळते? प्राचीन युगाची मिळते का? नाही. मध्ययुगाची? नाही. गांधीयुगाची? हो. म्हणजे याचं उत्तर काय आहे? गांधीयुगाची माहिती मिळते आपणास. मुंबईतील मणिभवनला भेट दिल्यानंतर आपल्याला गांधीयुगाची माहिती मिळते, म्हणून मुंबईतील मणिभवनला भेट दिल्यानंतर टिंबटिंब इतिहासाविषयी माहिती मिळते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे गांधीयुगाची माहिती मिळते. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि या टॉपिकची तयारी या प्रश्नांमधून 100% झालेली आहे. तर या व्हिडिओला तुम्ही लाईक, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढील व्हिडिओ मिळतील. आपण पुढील व्हिडिओमध्ये गणित पाहणार आहोत आणि ते स्कॉलरशिप आठवीच्या स्कॉलरशिपसाठीच असेल. NMMSसाठी गणित दिले जाईल, बुद्धिमापन चाचणीचे व्हिडिओ टाकले जातील. आणि उद्या आपण याच्यानंतरचा जो व्हिडिओ येईल त्यामध्ये याचाच पुढचा भाग बघणार आहोत. म्हणून चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि रोज चॅनल पहा, अभ्यास करा, परीक्षेत यश मिळवा आणि स्कॉलरशिपसाठी हकदार बना.